विठ्ठलाला Pandurang म्हटलं जातं, हरी म्हटलं जातं. बुद्ध धर्मात त्यांना बुद्ध म्हणून पुजतात आणि जैन धर्मात त्यांना नेमिनाथ म्हणून. नक्की हा विठ्ठल आहे कोण? बुद्ध, नेमिनाथ की श्रीकृष्ण?
आणि Pandharpur या ठिकाणी त्याने एक विहार बांधलं असा उल्लेख बौद्ध धर्मग्रंथामध्ये मिळतो. आणि Pandharpur नगरी त्यांनी वसवली अशीही कथा इतिहासामध्ये उपलब्ध आहे. याचा उल्लेख आम्हाला सोलापूर जिल्हा गॅजेटियरमध्ये मिळतो. रुक्मिणी महाराष्ट्राचीच कन्या, कौंडिन्यपूरच्या भीष्मक राजाची ती कन्या, आणि म्हणून द्वारकेहून Pandurang पंढरीला, कारण श्रीकृष्ण आणि नेमिनाथ हे सख्खे चुलत भाऊ होते. रामायण महाभारत यांच्या काळी अवतार कल्पना आपल्या भारतात सुद्धा अस्तित्वात नव्हती.
बर.
आपल्याकडे मूर्तिकला कधी घडवण्यात आली, मूर्तिकलेचा उदय कधी झाला, तर गुप्तांच्या काळात.
तुकाराम महाराज काय म्हणतात, जो म्हणतो की ही मूर्ती घडवले त्याच्या मुखात किडे पडो. तर तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की या मूर्तीबद्दल प्रश्नचिन्ह उभा करू नका, ही मूर्ती स्वयंभू आहे, देव स्वतः इथं उभा आहे. तर याबद्दल काय सांगाल? मूर्तीचं ज्यावेळेस आपण वर्णन पाहतो त्यावेळेस त्यांच्या मुकुटावरती पाहतो ते एक शिवलिंग दिसतो. हा Pandurang नक्की हर आहे का हरी आहे? विरगळ या शब्दाचा अर्थ काय आणि तो विठ्ठलाशी कसा जोडला जातो?
आताही आपण जर खेड्यापाड्यात गेलो तर शंकराच्या हेमाडपंथी मंदिरांच्या बाहेर ह्या विरगळी आपल्याला दिसून येतात.
पंढरपुरात अनेक शिलालेख सापडतात या विठ्ठलाच्या संदर्भात आणि या मंदिराच्या संदर्भात, तर या शिलालेखांबद्दल काय सांगाल? विठ्ठलावरती आणि पंढरपूरवरती अनेक परकीय आक्रमण झाली, यामध्ये अनेक वेळा ती मूर्ती म्हणजे बदलल्याचंही म्हटलं जातं, तर याबद्दल काय सांगाल? म्हणजे आताची जी मूर्ती आहे ती मूळ मूर्ती आहे का ही बदललेली मूर्ती आहे?
अफजल खानाला मूर्ती का नष्ट करायच्या होत्या, तर तो प्रजेला सांगू इच्छित होता की तुमचं देव रक्षण करू शकत नाही.
बर
त्याला इथं इस्लामीकरण ही घडवायचं होतं. त्यानंतर मूर्तीवर संकट जी आली ती औरंगजेबाच्या काळामध्ये आली आणि म्हणून ती माढ्याला हलवली, तिथली माढ्याची मूर्ती आहे तीच खरी आहे असं लोक म्हणतात.
बर असं म्हटलं जातं. तर या Pandurang आला कानडा राजा असं का म्हटलं जातं?
कन्नड भाषा ही मराठी भाषेच्या अगोदर जन्माला आलेली आहे
तिरुपतीचा बालाजी आणि आपला पंढरपूरचा विठ्ठल या दोघांचं नातं काय?
आणि त्या मूर्तीसारखी एक मूर्ती त्या काळापासूनच पंढरपुरातही आहे, बालाजीचं मंदिर आहे.
ज्ञानेश्वर महाराज तसे नाथ संप्रदायातले, मग ते कसं मूर्तीपूजक विठ्ठल पूजक झाले?
नाथ संप्रदाय होता, दत्त संप्रदाय होता, वैष्णव संप्रदाय होता, लक्ष्मी संप्रदाय होता, कापालिकासारखा अघोरी संप्रदाय तो होता. परंतु आज सुद्धा कागदोपत्री पंढरपूरचा विठ्ठल हा बुद्ध आहे.